जर गटाला जर आपल्या जर गाडी बाबा वाटलं की बाबा आज गट पास केला पाहिजे, फक्त मनात जरा धडधड राहते गट पास करतो, एकदा खाली जाऊन झेंडा पडसतो मनात म्हणजे असं की काय आता होईल, काय होईल, काय होईल, बैल पाहायला पाहिजे. एकदा का गट पास झाला की सेमी हा बैल आमचा आत नेऊन दे किंवा बाहेर नेऊन दे, अंतर टाकूनच बैल जाणार.
होय.
एक एक टाइम भीती वाटते बाबा बैलावर आपल्या गाडी बांधली पाहिजे.
म्हणजे
बैल एवढा बैल सेमीला वाढतो, 100% वाढतो म्हणजे वाढतो.
म्हणजे शेट पहिला फेरा पळला की दुसरा डबल स्पीड करायचं,
दुसऱ्या फेऱ्याला डबल स्पीड टाकणारच, एवढं म्हणजे त्याचा अनुभव आहे आम्हाला.
म्हणजे असं कुठं नाही झालं की गट काढला सेमीला मार खाल्ला.
हो, नाही कुठं नाही.
बैल बारीक होता, शिफ्टीवर करून पळायचा चांगला त्यावेळेस पासून ते, आणि आता पण शिफ्टीवर करूनच पळतो.
म्हणजे त्याचा ते रेकॉर्ड आहे की गट काढला की फायनल गाडी उभी राहिली.
त्याचं ती हो, त्याने एकदा शिपूट वर केलं की समजून जायचं की वर गाडी आपली फायनलला लागलेली आहे.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो आज आपण पैलवान धनेश शेठ डिंबळे यांच्या दावणीला आलोय. भारत हरिण बरीच त्यांची बैल पळतात आणि थोडक्यात सांगायचं झालं तर शेठ पुण्याला असतात आहे की नाही, एक विश्वास सगळ्यांवर ठेवतात. फक्त त्यांची एकच इच्छा असते की बैल पळू नाही पळू, गुलाल हो नाही हो, पण फक्त बैल पाहिजे आपल्या दावणीला आहे ना, आणि सुंदर पळायला पाहिजे.
बस.
आणि कालच त्यांच्या भारतनं नंबर केला, बऱ्याच मैदानाच्या संघर्षानंतर हा नंबर झाला. तर त्यांची संपूर्ण दावण, त्यांची सगळी टीम आणि त्यांचा संपूर्ण इतिहास आज आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. चला, तुमचा परिचय.
नमस्कार, मी अभिजित नेवसे, खेडशिवापूर. इथं आपलं काम चालू होतं रोडचं, मग ही पोरं ओळखीची झाली होती म्हणून बैल इकडं आणला. मध्ये आधी मला पण मैदानावर जाता येईल म्हणून, आणि ह्यांचा पण नाद होईल.
अरे वा,
त्यांच्याकडं पण बारीक बैल होती, आदत खोंड जायची मैदानावर, म्हणलं त्यांना पण नाही का ओळख निर्माण होईल मोठी बैल आल्यावर. ते सगळं डोकं लावून आणली आणि आत्ता चालू आहे सगळं व्यवस्थित.
खूप सुंदर असं चालू आहे ना.
काही अडचणी येतात, थोडेफार प्रॉब्लेम असतात, पण काही म्हणजे बैल पळावीच ही आशा नाही आपली, किंवा नाही का मैदानात नेलंच पाहिजे. बैल फक्त समोर दिसली तरी आपला आनंद आहे.
अरे वा.
पहिल्यापासून भाऊचं तेच म्हणणं आहे धनेश डिंबळेंचं, की बैल व्यवस्थित राहिली पाहिजेत, काय आजार नाही, दुखणं नाही झालं पाहिजे, लागलं नाही पाहिजे, पळावंच किंवा काय करावं असं काय पहिल्यापासून हेतू नाही आपला की हा कोण पळल शिफ्टीवर करून त्यावेळेस पण पळायचा.
हा.
मग तो बैल घेतला, बैल घेतल्यानंतर चांगल्या चांगल्या बैलांबरोबर महाराष्ट्रातल्या सगळ्या टॉपच्या बैलांबरोबर पळला. जीवनचं सुंदर, कर्णिकीचा राजा, वेगाचा शेवट सर्जा, बलमा अक्षय मोरेचा, या सगळ्या बैलांबरोबर पळला. 22-11 पिस्टन, आपली घरची गाडी पण पळली टिटवीची आणि भारतची. आणि आज अशी परिस्थिती आहे की आपण कधी कुणाकडून वायदी विधी ह्या गोष्टी नाही घेतल्या किंवा कुठल्या नाही का कधीच नाही.
कवाच नाही हो.
हा, आणि कधी कुणाला नाराज नाही. वैयक्तिक कधी कधी समोरच्याला गाडी भाडं देऊन पण आपण बोलावलंय.
अरे वा,
हा चिठ्ठ्या पण आपण टाकल्यात की तो गरीब आहे चल नाही का, पण आपण पळू एकत्र, असं पण केलंय.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं आपल्याला हे ह्या पोरांना पण ते यश आहे, त्यांना पण ती खुशी भेटती, त्यात आपला आनंद आहे, बाकी काय नाही.
शेठचं नेमकं म्हणणं काय असतं म्हणजे बैल पळते जाणार? मी तर काय ऐकलं की ते म्हणले की शेठ बघाय बी येत नाहीत कधी कधी, बैल कुठं आहे काय एवढा विश्वास.
नाही, बैलाचा विषय म्हणजे बैलाचं काहीच बघत नाही.
बैल पळायला गेला हे पण माहिती नसतं, पुन्हा बरं पळणार हे पण माहिती नसतं. फायनलला गेल्यावर पोरांचे स्टेटस बघितले त्यावेळेस कळतं की आज बैल कुठंतरी गेलाय आणि राहिलाय, असा विषय. बैल आत्ता चोराड्यात मागच्या वेळेस पण एक नंबर केला होता, नेवरीला एक नंबर केला होता, सूर्याच्या वाडीला क्वार्टर फायनलला एक नंबर केला होता, पळसगावला 2 वेळा बैल राहिला, परत आत्ता काल चोराड्यात परत 2 नंबर.
बरोबर.
भरपूर ठिकाणी बैल राहिला, तसं काही हे नाही. फक्त आपण पण जास्त मनावर घेऊन करत नाही, जर केलं तर 4 दिवसाला पण फायनलला राहू शकतो.
बरोबर.
हा, असं नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
म्हणजे शेटचं कधीच काय नसतं, कुठला बैल टाकायचा फक्त शब्द टाका.
आणि सगळ्या पोरांचं सहकार्य आहे. अमित पाटील म्हणा, बावड्या घोरपडे, भाऊचं कायम सहकार्य असतं. परत हा, पुण्यातली तुषार डिंबळे, शेखर, बंटी म्हणून आहे, आणि ही सगळी अजित येतकाळे फलटणच्या तिकडचे, या सगळ्यांचं सहकार्य असतं.
हे सगळे मिळून जुळून आहेत है ना? हा हा.
ओमकार पोळेकर ते पण आपल्याला सांगतात, त्यांना पण अनुभव आहे, आपण त्यांना पण विचारतो. फाटी पल्ला सगळ्यांना नाही का, असं वैयक्तिक कोण डोकं लावत नाही. एकाने केलं आज माझी इच्छा आहे ह्याच्याबरोबर पळायची तर पळायचं, उद्या हे जर म्हणले त्याच्याबरोबर पळायचं तर पळायचं, असं आहे.
आता काल नंबर झाला, मग शेटचा फोन कधी येतो तुम्हाला नेमका बाबा आज नंबर झाला का आपण सांगायला लागतं शेट झाला आज नंबर?
नाही, रात्रीचा फोन करायचा, आज गेलो होतो बैल फायनलला राहिला, तेवढं सांगायचं, एवढं काही हे नसतं त्यांचं. आणि आज पण आपण म्हणजे पळवायचाच म्हणलं तर बैल आज पण सगळ्या टॉपच्या बैलांबरोबर पळवू शकतो. पायऱ्याचे प्रॉब्लेम सगळ्यांना आहेत, पण काही गोष्टी जर केल्या तर ती पण बैल भेटतात, आणि त्याची तयारी आपली कायमच आहे, पहिली पण होती आणि आत्ता पण आहे, त्याच्यामुळे तसंही पण अडचण नाही. पळू आता इथून पुढं व्यवस्थित.
म्हणजे तू म्हणताय एक जो आहे तो घडवत घडवतच पुढे न्यायचा आहे ना, खेळवत खेळवत.
हा, हळूहळू हळूहळू, कारण का बैल आज पण चौसा आहे, अजून त्याला भरपूर दिवस बघायचे आहेत, भरपूर काही गोष्टी आहेत.
तोपर्यंत शेट नवीन खरेदी चालूच असतील, वस्त्र विस्त्र बघायचं
100% 100%. आत्ता पण कोण म्हणलं की हा घेऊ शकतो आपण, म्हणजे चांगली वस्तू आहे तर आपण घेणार 100%.
नाव करायला
तसं काय नाही की भारत पळतोय म्हणून नाही, तसं नाही. भारत होता आपला, शिवा होता ज्यावेळेस आपण त्यावेळेस पण शिवाची चांगली मोठी खरेदी होती. आपल्या पहिल्याच मैदानात, घरच्या मैदानात ज्या गाड्या कुणाला घावत नव्हत्या त्या गाड्या त्यांनी फायनलला मारून एक नंबर केला होता.
तिथं लगेच घेऊन टाकला.
नाही ना, विकत घेतला आणि पहिलंच मैदान.
अरे वा.
अमित पाटलांनीच तो पण बैल सजेशन केला की तो घेऊ आपण. आणि
अमित पाटलांबद्दल काय बोलाल? ही जी माइंडसेट आहे की कळलं ना तुम्हाला विचाराचा, की बैल कुठला कसा बोल, लय नियोजन खट्ट आहे ना माणसाचं.
अमित पाटील हे बैलगाडी क्षेत्रात हुशार व्यक्ती आहे, पहिली गोष्ट, आणि त्यांचा अभ्यास आहे, आणि पूर्ण वेळ त्याच्यात असल्यामुळं त्यांना सगळ्या गोष्टींचं नॉलेज आहे, आणि मैदानं भरपूर केलेत, अनुभव भरपूर वर्षाचा आहे, सगळ्या फाट्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कुठला बैल कुठं काय करायचं.
हा. कुठला बैल कुठं पळेल, काय करेल,
आता टिटवी बैल पळतात ना, भारत पळतोय, बासरी पळती, आपला शिवा आता वयामानानुसार हा टिटवी, आपण कोणाचं वाईट नाही केलं म्हणून आपली सगळी बैल पळतात, बरोबर आहे का नाही?
हा, पळते सगळे आहे ना.
या अशा गोष्टी आहेत.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या आधी सगळा.
माझं नाव अविनाश शिंदे.
हा.
धनेश खेडशिवापूर, धनेश शेठ डिंबळे पैलवान यांचा भारत व बासरी.
पैलवान. त्यांची दोन्ही का?
हा, त्यांची दोन्ही इथं आहेत.
काय सांगाल तो या नादाबद्दल काय बोलाल? भारतनं काल नंबर केला, त्याच्याबद्दल काय बोलाल पहिल्यांदा?
काल काय भारतनं म्हणजे म्हणजे पहिल्यापासून भारत तसा म्हणजे पळतोच, म्हणजे स्पीडचाच बैल आहे.
हा हा.
काय त्याच्यात म्हणजे काही नाही, पण जरा मध्ये आधी एक 2-3 मैदान जरा म्हणजे प्रॉब्लेम झाला जरा, थोडा कमी पडला किंवा कुठेतरी जरा वाईच कमी पडलं, पण पोरांचं नियोजन बियोजन म्हणजे चांगला असा थोडा कमी पडला.
हम्म. हा.
मग काल बैलानं एवढं एक 10-12 दिवसाच्या संयमानंतर म्हणजे एवढा संयम ठेवून एक 10-12 दिवसाचा काल त्यानं म्हणजे आमच्या प्रयत्नाला यश दिलं.
हम्म. सिद्ध केलं, तुम्ही काय म्हणला मगाशी, किती दिवसात तब्बल किती दिवसाचा संघर्ष होता, किती मैदानांचा?
तब्बल जवळजवळ माझ्या अंदाजे तरी एक 11 मैदान तरी आम्हाला गुलाल नाही. तसं आम्ही कधी कधी गटातनच, कधी कधी सेमीपात्र पोचायचो, मागे यायचो. म्हणजे वासरे म्हणायचं ना किंवा बैल म्हणायचं, बाबा दोन्हीची बी नावं ठेवता येत नाही. कसं आहे, कधी म्हणून एक बाबा आमचाच बैल पळतो किंवा वासरू पळत नाही.
आठ पायाचा मळा आहे ना.
कसं आहे, एक आपलं नशीब किंवा म्हणते ते की आपलं लक असते काहीतरी. ते एक 10 एक मैदानात आम्हाला जरा थोडा मार बसला.
आणि तुम्ही काय म्हणला एक गोष्ट की गट पास केल्यावर बैलाचं आपल्या वैशिष्ट्य काय आहे म्हणला?
हो, बैलाचं वैशिष्ट्य कसं आहे माहित का, पहिल्यांदा आम्हाला एक गट पास करत तो.
हा.
एकदा का गट पास बैलाने केला की आम्ही 2 बोट गोलाची आधीच लावून तयार राहतो की गट पास केला की आम्हाला 100% आम्हाला खात्री आहे की बैल सेमी काढणार.
म्हणजे म्हणजे कधीच असं झालं नाही, म्हणजे गट काढला की फायनल राहिलीच गाडी,
फायनलला गाडी राहतेच. बैल म्हणजे गटाला जेवढा स्पीड लावतो त्याच्या डबल स्पीड तो सेमीला आणि फायनल लावतो.
म्हणजे कधी असं झालंच नाही की गटाला सेमीला मार खायला कवाच नाही.
नाही नाही नाही, सेमीला गाडी टाकायला लागते एवढा बैल म्हणजे त्या तावात आणि त्या जोशात असतो, रागात.
अरे वा.
पुन्हा गटाला जरी समजा असं जरा शांत राहिला किंवा सेमीला बैल पुढे पुन्हा धरून देत नाही, एवढा स्पीड लावतो बैल.
होय, म्हणजे गट काढला की 3 फेर फिक्स गुलाल झालाच आपला.
हो, ड्रायव्हरला सगळं फिक्स 3 फेर गुलाल, भले तो किती बी नंबर असो पण गुलाल हा फिक्स बैल भारत म्हणजे आम्हाला देतोच.
आता डबल महाराष्ट्र केसरी कुठं कुठं झाला?
डबल महाराष्ट्र केसरी करंजे पुल्ला
करंजे पुलला झाला होता मागच्या वर्षी आणि
हा,
मागच्या वर्षी आणि पठारवाडीला.
पठारवाडीला.
2 मैदान म्हणजे शेटच्याच भागात आहे ना.
हो हो हो, शेटच्याच भागात.
जीवन ड्रायव्हरच्या सुंदरवर पडला होता त्यावेळेस.
हा हा,
जेवण ड्रायव्हरच्या सुंदरबर पळाला होता त्यावेळी, पण चांगली गाडी पळाली होती.
पहिल्यांदाच गाव सुंदरवर पळाला तो
हो.
हो हो हो.
त्यांच्या शेट ही बासरी ना, ह्याच्याबद्दल काय बोलाल?
हा, आदतमध्ये आपण घेतली होती, मोठी खरेदी आहे आदतमधली.
हा, ओके.
असंच ती पण शिफ्टीवर करून पळती आणि आपल्याला ते आवडतं.
आणि देखणं महत्वाचं आहे ना हो.
आणि दुसरी गोष्ट देखणे, आणि बारीक होते त्यावेळेस तर भारी दिसायची, आत्ता पण.
हा
आणि कमी वयात उंची म्हणा किंवा तब्येत, फिटनेस, शिंग हे सगळं जागेवर आहे.
हा, शेटची सगळ्यात आवडती ना बसली तशी?
सगळ्यात आवड नाही, तशी सगळीच बैल.
हा.
हा, जो बैल पुण्यात आहे त्या बैलावर म्हणजे भरपूर प्रेम.
म्हणजे शर्यत करू नये म्हणून नाही पाळला तरी पण धावणीला असतो, म्हणजे शर्यत बी करतो सगळंच.
100%, 100%.
अरे वा.
दूध म्हणा काय सगळ्या गोष्टी प्रॉपर जाग्यावर.
हा.
आणि अशी वेळ होती पहिली, पैलवानला घरून विरोध होता बैलगाडी क्षेत्राचा, नाद नको, बैल घेऊन दुसऱ्याच्या घरी ठेवून हा नाद केला होता.
शोनात नको. हम्म. हम्म.
म्हणजे घरच्यांना माहिती नाही की बैल आहेत आपली, इथपर्यंत ह्या गोष्टी माहिती नव्हत्या.
हा हा.
दुसऱ्याच्या नावावर पळायचे, फक्त बैल आहेत, अशा पण गोष्टी घडल्यात पहिल्या. आणि आता नंतर मग बेंद्राला दरवर्षी पुण्याला बेंद्र आपण करतो गोट्यावरती.
हा. हो, मोठा. तुम्ही त्या बेंद्राबद्दल काय बोलाल? जो आता मी सचिनच्या व्हिडिओत बघितला, बेंद्र मोठा गेला सचिन कोळेकरच्या आहे ना, काय सांगाल?
नाही, दरवर्षी आपण करतो. हा, नाही, दरवर्षी करतो आपण. आणि भाऊचं तेच म्हणणं आहे की फक्त बेंद्राला घरी बैल आली आणि बेंद्राला आपल्याला बैल समोर असली तरी आपलं आनंद आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे फायनलच राहावी काय गोष्टी ह्याचा कधीच विचार त्यांनी केला नाही पहिल्यापासून.
म्हणजे बेंद्राला शेतकऱ्याच्या घरापुढे बैल पाहिजे असं बैल पाहिजेच आपल्याला.
हा हा, पैलवान एक तर
रांगडा माणूस आहे ना.
तालमीतला माणूस आहे, मातीतला आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी.
हा.
आणि पुण्यात आमच्या भागात बैलगाड्या म्हणजे शर्यतीला भरपूर अड्ड्यांना एक एक नंबरचं बक्षीस देऊन आपली बैल घरात असायची, अशा पण गोष्टी आहेत.
परत म्हणाय नको कोणी का आपण नंबर.
म्हणजे मैदान दुसरा घेणार पण पहिलं बक्षीस इच्छुक म्हणजे नाही का स्वखुशीने दिलेत, अशी भरपूर मैदानं झालेत.
हा.
अजून पण आता ह्यावेळेस आपण मोठं मैदान घेणार आहे मार्च एप्रिल मध्ये.
हम्म.
तिकडे जरा जागेंचा प्रॉब्लेम आहे, पण ह्या वर्षी घ्यायचंय.
पहिलवानांची कारकिर्दी काय तिकडे नेमकी? लय फेमस आहे, मी बॅनर बिनर बघतो.
फेमस म्हणजे फ्रेंड सर्कल मोठं आहे, कुणाला नाराज करायचं नाही पहिल्यापासून.
हा. हम्म.
आणि लोक मदतीसाठी येतात, कधीच कुणाला नाही म्हणलं नाही.
हम्म.
आणि तो माणूस असा आहे की कोणाचा वाढदिवस असू द्या किंवा काही कार्यक्रम असू द्या, कुणी मदत मागितली 100% करणार. म्हणजे इलेक्शन किंवा काय असं राजकारणात जायचंय म्हणून नाही, पण पहिल्यापासून ह्या गोष्टी कायम करत आलेत.
त्यांचा ओळखीचा फायदा होतो का पायऱ्याला कुठं कसं काय?
वैयक्तिक पैलवान म्हणजे त्यांच्या मित्राला जरी त्याचा पळत असेल तरी फोन लावत नाहीत ते.
ते काय म्हणतात आपला पळ धावाच का?
नाही, तुमच्या हिशोबाने पळा, ते कधीच ह्या भानगडीत पडत नाही.
हा.
त्यांच्या डोक्यात एकच फक्त बेंद्राला बैल आली वाद झालं, ह्या गोष्टी आहेत.
अरे वा.
फक्त बैल पाहिजेत कारण का हा बस
बेंद्राला म्हणजे खरा अट्टा अशा बेंद्रांच्यासाठी, म्हणजे सगळ्यासाठी.
बेंदूर आणि घरासमोर पाहिजे, घरी पाहिजे. आज पण आपला शिव आता पुण्यामध्ये आहे. सगळी बैल बाहेर कधीच नाही, एक बैल कायम तिथं असणार.
तू तिथनं जातो पळायला शिवाय,
हा, रोज सकाळी पैलवान पहिलं गोठ्यावर जाणार आणि त्याच्यानंतर सगळं, पण पहिलं गोठ्यावरती बैल बघणार.
म्हणजे रुटीनची सुरुवात पाहिजे कसं.
हा, भारत ज्यावेळेस होता बारीक त्यावेळेस पण भारतला सगळं वैयक्तिक स्वतः ते करणार सकाळी.
हम्म.
म्हणजे आनंद ह्याच्यासाठी माणसं कामाला हे सगळ्या गोष्टी आहेत, पण स्वतः हे बैलांचं स्वतः ते करणार.
काय नेमकं काय होतं आता शरीर सध्या?
आता बैलगाडी क्षेत्र हे चाललंय सगळं लाईव्ह वर, बरोबर.
हा.
आज जो फायनलला राहिला की त्या दिवशी रात्री सगळ्यांचे फोन येणार. दुसऱ्या 4 दिवसांनी त्या बैलांनी गटाला किंवा कशाला चुकून काहीतरी चुकीने मार खाल्ला की लोक म्हणले की तो
काहीतरी कमी पडलं वासरू.
हा,
थांबला, संपला किंवा कमी पळायला लागला, काहीतरी झालं, लगेच पायऱ्यांना अडचणी. म्हणजे आज दिसला की लगेच त्याच्या मागे लागतात. नंतर तो का थांबलाय, काय प्रॉब्लेम आहे ते बघत नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे. बाकी सगळ्यांनाच किती कुठलाही बैल असला तरी त्यांना पायऱ्याच्या अडचणी आहेतच. कसं होतं, प्रत्येकाची इच्छा असते ह्याच्यावर पळायचं, तो बैल त्यावेळेस मिळत नाही, काही गोष्टी होत्यात, त्याच्यामुळे ह्या अडचणी सगळ्यांना आहेत.
बरोबर.
आणि बैल ज्या दिवशी फायनलला राहतो त्या दिवशी भरपूर फोन येतात, त्याच्यानंतर 4 दिवसांनी त्याचा इतिहास किंवा काय हे कोण बघत नाही.
म्हणजे पळलं तरी क्षेत्र आहे ना.
100%.
पळलं तरी शेत आणि कसं होतंय कंटिन्यू पण बैल म्हणजे पळवणे होऊ शकत नाही ना, थोडाफार बैलाला पण आराम पाहिजे.
आणि
हा.
हे पैरवाल्याचं कसं असते, बाबा मला उद्या पाहिजेच, बाबा काय ना बाबा उद्याचं नियोजन ठरलेलं आहे असं जरी सांगून ठेवलं तर काय ना आम्हाला आता उद्या दिला नाही, त्यामुळे आता आम्ही पुढल्या मैदानाला मग आम्ही कसं देऊ, तुम्ही मागच्या वेळी दिलं नाही. मी असं पण होऊन जाते. कसं होते, सलग जर बैलाला पळायचं म्हटलं ती शेवटी जनावर आहे, शेवटी ती तर किती पळणार आहे.
हा, अरे बापरे, जनावर आहे.
मग काय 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 होतंय बाबा, हा आज बाबा मला पायरा पाहिजे, काय ना बाबा आज पायरा उद्याच्याला बैल पळणार आहे, आपण बाबा पुढल्या अड्ड्याला काहीतरी करू. पुढल्या अड्ड्याला जर फोन बिन आला तर काय नाही मागच्या अड्ड्याला तुम्ही नाही म्हटला आणि ह्या अड्ड्याला आता कसा द्यायचा, असं बी होतंय या क्षेत्रात काय. त्यामुळं बैलाला पण थोडा गॅप देऊन बी बैल पळवला पाहिजे एवढंच. आणि
म्हणजे या क्षेत्रात शेट गुलाल लय महत्वाचा आहे ना.
गुलाल महत्वाचा आहे क्षेत्रात.
म्हणजे लेट काढा पण गुलाला ठेवा.
इथं अशी गोष्ट आहे, विषय असा आहे की इथं पैसा आणि ह्या गोष्टी नाहीत बैलगाडी क्षेत्रात.
नाही, खरं सांगितलं तर हा.
बैलगाडी क्षेत्रात एवढं त्यांचा बैलच पळायला लागतो तरच तुम्हाला किंमत आहे.
किंमत आहे.
आणि मग तुम्ही फाटके कपडे घालून जा, तुमचा बैल जर पळतो ना तुमच्यापाशी गर्दी होणार. ते जर बघणार नाही की हा गरीब आहे श्रीमंत आहे, त्याचा बैलच पळावा लागतो. हे बैलगाडीचं क्षेत्र आहे असं.
आता तुमच्या इथं मला वाटतं पुणे भागात पण बिनजोड होते चांगलं आहे ना.
हा,
मग शेटच्या कधी डोक्यात असतं की मुंबईला बिनजोडला पळावं इथं, कारण तीन फेऱ्याचा नाद आहे.
नाही केलेत केलेत बिनजोड केलेत आपण.
हा.
मुंबईला पण भारत आहे ना, बाहेरून 26 जानेवारीच्या मैदानाला 2 वेळा नेला होता.
हम्म. हम्म.
2 वेळा 2-2 बिनजोड मुंबईला केलत्या. इथं करवडीला पण बिनजोड केल्या होत्या.
हम्म हम्म हम्म.
परत तुम्हाला सांगतो ह्याला बुरकवडीला पण बिनजोड केली होती.
बुरकुडीची पट्टी. हा.
सुनील मोरेंच्या सरकारांच्या त्या अरमानभर बिनजोड केली होती.
हम्म.
मोरेंची इच्छा होती भारतभर पळायचं, त्यांचा फोन आला होता, आपण बैल पाठवला होता.
हम्म.
दिवसभर बिनजोड कोणी धरली नव्हती. 6 वाजता असंच एकाला पटवून ती बिनजोड केली होती.
अरे वा.
हा,
म्हणजे सगळं काय असेल ते शेट पण म्हणतात प्रेमा खातीर, आपलं मैत्री खातीर.
सगळं सगळं प्रेमा खातीर, काय असं नाही का,
शेटचं नेमकं उद्देश काय असतो बैलांच्या मग काय म्हणतात नेमकं? नुसती जनावर पाळलं पळू दे फक्त, बैल पाहिजे दावणीला, पण दावणीला बैल पाहिजे.
उद्देश काहीच नाही, फक्त समोर दिसले पाहिजेत बस. पडले नाही तरी चालते, समोर पाहिजेत. आणि आपल्या दावणीला बैल पाहिजे.
किती आहेत एकूण, किती आहेत असे बैल सगळे इकडे तिकडे सोडले?
तशी बैल 5 आहेत, टिटवी, भारत, बासरी, एक पवन म्हणून आहे सुपण्यात आणि शिवा.
हा हा
ही 5 बैल वैयक्तिक आणि अजून नावावर पळणारी अशी 2-4 बैल आहेत.
तर बेंद्राला किती तब्बल किती खर्च केला होता बेंद्राला आता जी मोठी
आणि दरवर्षी भरपूर खर्च असतो आणि दरवर्षी काहीतरी वेगवेगळं करत असतो. मागच्या वर्षी वेगळं होतं, ह्यावेळेस वेगळं होतं. सचिन कोळेकरांच्या इंस्टाग्राम आयडीला आहेत सगळे व्हिडिओ. कायम दरवर्षी वेगळं. आणि तो जो भाऊचा आनंद आहे त्या दिवशीचा तो कोणीही करू शकत नाही.
म्हणजे ते वर्षाचा तेवढा आनंद त्याला वेगळाच असतो का?
तेवढा तेवढा तेवढा. मी म्हणलं ना की उद्या मैदान आहे, बेंद्राला बैल पाठवण्यापेक्षा मैदान करू. ते म्हणतात की आपण मैदान घेऊ पण बैल बेंद्राला येऊ दे. नाही, इथपर्यंत तयारी आहे.
अरे बापरे.
हे खरं आहे, हे खरं आहे. कारण का त्यांना नादच वेगळा आहे. बैल पाहिजेत. पहिले आवताची बैल होती तेव्हापासून ते नाद.
हा, म्हणजे तो पिढीच्यातच ना की बैल पाहिजे जाऊन दारात पुढे.
आज पण तुम्हाला सांगतो, पैलवानकी क्षेत्रात जेवढे त्यांच्या कनेक्टेड पैलवान आहेत, कुणाला कसलीही मदत लागू द्या, कायम करणार.
अरे वा.
हा, आता वाढदिवस आहे 26 तारखेला, ज्या ज्या तालमीत होते त्या त्या तालमीत जाऊन सगळ्या पोरांना भेटून येणार, सगळ्या गोष्टी, सगळं म्हणजे भरपूर सगळ्यांसाठी भरपूर काय केलंय प्रत्येकाला.
हम्म.
हा, आणि कधी फायनलला राहिला किंवा काय बक्षीस किती होतं काय, ह्या गोष्टी कधीच नाही बघितल्या.
हम्म.
फक्त बैल दिसला, हा पळला, बस तेवढा आनंद भरपूर.
नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव सुशांत गावडे. मला सोन्या म्हणून ओळखते सगळी, सोन्या ड्रायव्हर म्हणून तांबे.
हा.
आता ही अभिजित भाऊ ती यांच्या ह्याच्या खाली आपली बैल आपल्या ऑफिस आलती आणि तेव्हापासून आपली भावांची ती ओळख झाल्या.
हम्म.
ती आता बैल लागली दुसऱ्याला. आता मी स्वतः ड्रायव्हर गाडी पण आणतो, सगळं करतो.
तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे ना? मग तुम्ही ड्रायव्हर असून तुम्हाला नेमक्या अडचणी काय येतात? पहिल्या अडचणी येतात आहे ना बैलगाडी क्षेत्रात?
पायऱ्या अडचण येते.
काय काय?
मग आता काय आपला एवढा बैल पळून सुद्धा माणसं पुढचे विचार करतात की असं तसं, म्हणजे शेवटी आहे ते.
आता कालचा जो नंबर आहे त्यानं तुम्हाला पहिल्याला फोन आला असतील की बरंच,
फोन येते की, पण असं आपल्या बैलाला आपलं हिवासारखं पैर येत नाही ना.
म्हणजे जो त्या लेवलचा आहे तसं म्हणताय का तुम्ही?
हा हा,
हा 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 हा. मग तुमचं आता काय येत ना पुढं कसं नियोजन राहणार आहे की ह्याला कसं कसं करत नाही पुढे?
जेणेकरून आपल्या बैलाला बैल पुरलं, वासरू पुरलं पाहिजे.
हा,
पाक न फक्त बैलाला गाळा दिला ना, बैल आपला एकटा स्वतः जेव्हा गाडी घेऊन लावतो.
काल दोन्ही पण बैल एक नंबर पाहिजे, छोटा लक्ष आहे की नाही?
हो हो,
ते कसं काय पायऱ्या जुळून आला?
ती आपली तुषार भाऊ आहे ती पुण्यातली, त्यासनी कॉल केलता, त्याचा आम्हाला बैल पाहिजे म्हणून
मग तुम्हाला विचारतो मी.
हे रफिकचा फोन आला होता.
हा हा,
रफिक बरेच दिवस मागे लागला होता सुट्टी मेकर की पळू पळू,
पळू आपण. हा.
बैल.
आणि आपल्याला पण पायरा नव्हता, बैल पळवायचा होता. केला रफिकला फोन, एकच व्हिडिओ बघितली, त्याला पण कधी सेमी निघाला नव्हता.
हम्म.
त्याचा पहिल्यांदा गुलाल आहे आणि तो पण मोठ्या अड्ड्यात 2 नंबर.
हो.
म्हणजे काल दोघं बी एक प्रकार खुश झाले ना, तुमचा पण 11 मैदानाचा संघर्ष संपला आणि सगळंच.
हा, होती अडचण, गाडी बांधून पळावं लागतं सगळ्या गोष्टी, पण ते घडलं, त्यांना पण आनंद झाला.
त्याला योग पण लागतो गावची ना, योग बी नशिबी लागताय ना बैलगाडी क्षेत्रात.
100%.
आणि आमच्या बैलाचं वैशिष्ट्य काय आहे, जो पाक आपला ज्याला गट गावत नाही तो डायरेक्ट पुढच्या दोन मैदान का नाही डायरेक्ट हिंद केसरी हिंद केसरी किंवा असं ते झालं.
आणि ते वैशिष्ट्य ती जी बोलले ते खरंच एक नंबर वाटलं की गट काढला की फायनल गाडी राहणार एवढं गॅरंटेड.
राहणार 100%, 100%.
सेमीला कधी मारच नाही खाल्ला.
शेमीला कधी मारत नाही. आणि जेवढा आपला
म्हणजे गट काढला की तुम्ही निश्चितच राहता.
गट काढला की सेमी, मग गाडी उजवीने बाहेरून येऊ द्या नाही तर कुठून येऊ द्या, सेमी काढणार.
जेवढा अडचणीतला बैल आहे नाही
हा,
अजूनपर्यंत कधी घडलं नाही.
म्हणजे इतिहासच आहे बैलाचा, गट काढला की ही काढलं.
डायरेक्ट. हो.
सेमीला मारच नाही खाल्ला ना कधी.
अण्णा नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला कसा नाद, आता मी तुम्हाला थोडक्यात विचारतो की माणसं म्हणतात की ह्यो नाद चांगला नाही आहे की ना, म्हणतात माणसं म्हणणारी पोरांना नाद करू नये, पण तुमचे पण साथ असते, काय सांगाल नेमकं कशामुळे का तुम्हालाच आवड आहे?
बरोबर. काय आहे, माझ्याकडे मला शेतीचा नाद आहे.
हा
शेतीचा नाद असता असता मी बैलाच्या ह्याच्यात शिरलो.
हा
त्यानंतर मी खिलार गाई एक बाळगली.
हा
त्याच्यात एक खोंड तयार झाला. तो खोंड असा त्याच्या जोडलाच आमच्या इथं आमच्या चुलत भावाचा एक खोंड होता.
हम्म
ती दोन खोंड मी अवताला दिवसभर आणली आणि दुसऱ्या दिवशी गॅप दिला आणि तिसऱ्या दिवशी मैदानाला गेलो.
हा
त्यावेळेला चांगली गाडी मारली बैलाने आणि पळवाय कोण नाही, मीच बसलो. मला काही त्यातलं कळत नव्हतं.
हा मी आवताची आपल्या हाणायचं आहे ना.
अवताची बैला नाही, पण त्या दिवशी आणायचे असं झालं, तीनच गाड्या, तीन गाड्यापैकी आमची गाडी फायनलच गेली.
हा
म्हणजे गट पास करून सेमी पास केला, फायनलला गेली.
हम्म
त्यानंतर पुन्हा हळूहळू पुन्हा ती बैल माझी रुटीन लागली.
अरे वा, मग तिथनं बैलगाडीचा नादच लागलाय.
शर्यतीला तिथनं बैलगाडीचा नाद लागला. पुन्हा त्यानंतर माझं आपलं लग्न झालं, पोराला पण ह्यो हळूहळू नाद लागलाय.
या नादाबद्दल काय सांगाल, कसा आहे नेमका नाद कसा आहे ते सांगा.
ह्यो नाद तसा चांगला पण आहे केला तर.
केला तर त्याप्रमाणे. हा,
आणि ज्याच्यात कसं आहे, फक्त प्रपंचा ह्याच्यामुळे वर निघाल असं काय नाही,
म्हणजे दोन्ही सांभाळून करायचं म्हणता का घर आणि
करू शकतोय, सांभाळून करा. प्रपंच जर करा असेल तर ह्यो नाद करू नये.
हा दोन्ही होतं ना हो, दोन्ही पण तुम्ही केलंच की दोन्ही,
हा, मी केलं की, पण ते सगळ्यांना जमते असं नाही. आम्ही कसं केलं, मागचं बघून पुन्हा केलं काय असेल ते पुढं.
म्हणजे ज्या वेळेतनं वेळ काढून पहिले बी पळवायचे घरी बी बघायचं का? मग आजची जे नवीन पिढी ती त्याला काय सांगाल तुम्ही?
कारण
नवीन पिढी आजकाल लय
नवीन पिढीनं काय करावं, हे उद्योग करण्यापेक्षा शिवाय उद्योगात कसं चालतंय कसं नाही रोटेशन बघायचं बैलाचं, आणि तो पटदिशी बैल इकून मोकळं व्हायचं. जर चालत नसेल तर बैल तो इकून मोकळं व्हायचं.
पैसे कोण रे कमवायचं.
आणि जो चालतोय त्या बैलाला त्यांनी 2 वर्ष 3 वर्ष काय पळवू दे, काय पळवायची.
हा
कारण ह्याचं कसं आहे की टेम्पो भाडं, मैदानाला जो काय खर्च आहे, ती 5-6 पोरं असते, ती त्यांचं जेवण म्हणा किंवा काय असते ते करावं लागतं.
हम्म
आणि ते नाही केले पोरं नाराज होती ती.
बरोबर.
मग आपल्या संग कोण येणार? आपण एकटं काय मैदान करू शकत नाही.
नाही
कारण तिथं कसं असतंय, अनेक तरी लोक असते ती.
ड्रायव्हर किंवा पोरं काय असेल त्यांची नावं सांगा आम्हाला, म्हणजे तुमचा ग्रुप काय,
ड्रायव्हर म्हणजे आता हे 2-3 ड्रायव्हर आहेत आपले, भैया बांबवडे, सोमा ड्रायव्हर वाकळवाडीचा, काल मोहरा होता, परत अजून 2-3 ड्रायव्हर आहेत. आपल्या हिशोबाने त्या त्या दिवशी त्याला बसवायचं का ह्याला, ह्यालाच विचारायचं ह्या ड्रायव्हरला, त्याला बसवू का तू बसतोय मिळून.
सगळ्यांचं मिळून.
हा, तो म्हणला ना आज नको त्याला बसवा, तसं नाही की बाबा हाच पाहिजे किंवा काय काय नाही, ही पोरं कायम एका फोनवर कधी पण गाडी हाणायला तयार.
आणि ह्या टीमची साथ कशी असते? सगळी पोरं असतात का?
ही सगळी झटत्यात म्हणून त्यांना आनंद त्यांचा भेटतोय.
हा.
आणि हे जे चाललंय ते सगळं आपले पहिल्यापासून सगळ्यांसाठी हीच मदतच असते, ते त्यांना पण आनंद भेटतोय, त्यांच्या गावाचं नाव होतंय, त्यांना आनंद होतोय, त्यांच्या ओळखी होत्यात, हा आनंद आहे. परत तुम्हाला सांगतो, ह्या भागात बैल आपला खेडशिवापूरचा, आता एक कराड भागात पण बैल पळल्यावर लोक जवळ म्हणजे एक संबंध बांधतात. आता तुम्हाला सांगतो, चोराड्यातले अभिजित फौजी, पैलवान तुषार माने, हा मासुरण्याचे, अशी बरीचशी लोक आहेत आपल्या जवळची की बैलामुळं त्यांचे आणि आपले चांगले संबंध झाले.
बरोबर बरोबर.
ज्यांच्या ज्यांच्यावर आज बैल पळला ती आज आपल्यावर कायम संबंधात आहेत. आपल्यावर वॉन्टेड पळायचा त्याचे मालक पैलवान, आणि बऱ्यापैकी बैल पळला तर पैलवान लोकांबरोबर पळला.
अरे वा. हा, म्हणजे त्यांच्या त्यांच्याच नियोजनात नाही ना.
चोराड्यातले हा पैलवान म्हणून आहेत आपले चोराड्यातले बापू युवराज पैलवान, त्यांच्याबरोबर पळलो दोन वेळा. रतन कमाने पैलवान त्यांच्या वॉन्टेड बरोबर पळला. असं चांगल्या बैलांबरोबर चांगला पळला आणि ती लोक आज पण आपल्या संबंधात आहेत. आणि असं आहे की बकासूर बरोबर डॉन पळला होता चिपळूणवाले, त्यांच्याबरोबर पण भारत पळला.
शिंदे आहे ना.
हा, ती पण लोक जितू दादा म्हणा, स्वप्नील दादा, सचिन शेठ ही लय जवळचे.
मस्त आहेत ते पोरं. मस्त आहे.
आणि आज पण त्यांच्या बैलांचा पण मला फोन येतो की उद्या ह्याच्यावर पळणार आहे, पळू का, काय करू का, तुमच्या डोक्यात कुठला बैल आहे. आज पण त्यांचं माझं कायम कॉन्टॅक्ट असतं. ही लोक कमावली, हा आनंद भरपूर आहे आपल्याला.
हो.